साहेब, याच्यावर कारवाई काल पण आम्ही बोललो, त्याच्यावर कारवाई काही झाली नाही, ते व्हिडिओ काढले.
व्हिडिओ लगेच डिलीट करून त्याला कमीत कमी बॅन करायला पाहिजे.
ते बॅन करायला पाहिजे सर पेज.
ते तेच मी आता सायबरला बोलतो. ॲक्च्युली ते बघतो एक्झॅक्टली त्याचं काय आहे, त्याचं यू आर एल वगैरे चेक करावं लागेल काय आहे.
काय सर, त्याच्यावर पण असं येतच राहिलं. आता आम्ही काल निवेदन दिलं, आज तुमच्याकडे येतो. जर याच्यावर कारवाई झाली नाही तर मग काय आम्हाला वंचित बहुजन आघाडी काही वेगळा पर्याय निवडायला लागेल.
हम्म.
आता आमचे कार्यकर्ते येऊन आक्रमक झालेले
नाही, आमचं आम्ही सर्व सर
आंदोलनाच्या माध्यमातून,
आज.
आम्ही शहर बंद
लोकशाहीच्या माध्यमातून आम्हाला करावं लागेल.
आता नाही नाही ऐका की आता
करावं लागेल आम्हाला.
आम्ही त्याच्यात इशाराही दिला निवेदनामध्ये.
हे काल काल संध्याकाळी तुमचं हर्सुलला दिसतंय त्याला.
हर्सुलला आहे, खुलताबादला आहे, छावणीला आहे, बेगमपुऱ्याला आहे.
हां, ओके, एवढे सगळे पोलीस स्टेशन.
हो,
बरं,
हो सर.
दुपारी सगळ्यात पहिले खुलताबादला दिलं, नंतर
ठीक
खाली दिला
याला
आहे ना.
आपल्याला.
हर्सुलला दिलं.
आता ते तुमचं निवेदन आहे, त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्हाला जे काही <clears throat> legal फ्रेमवर्कमध्ये आम्हाला जे काही करता येईल.
फक्त निवेदनाचं दुसरं पेज आहे ते व्यवस्थित वाचून घ्या तुम्ही. आमच्याकडून तुम्हाला डायरेक्ट अल्टिमेटम दिलं चोवीस तासांचं. चोवीस तासामध्ये हा तुम्ही त्या
चोवीस तासाचा अल्टिमेटम.
नाही ते
व्हिडिओ लगेच तुम्ही डिलीट करून त्याला बॅन जरी केलं.
नाही, बॅन करण्यासाठी तेवढा वेळ भरपूर आहे साहेब.
नाही सर, बॅन त्याला करा.
काल कालपासून दिलं निवेदन,
कसं आहे,
बॅन करा पहिले, कारण ते
काल
काय
सिरियस.
दुपारपासून चालू आहे.
नाही नाही, त्याच्यात
वादविवाद होण्यापेक्षा.
हम्म.
दोन अँगल आहे.
बरं, त्याने जर आपण अर्ज केल्यानंतर जर व्हिडिओ रिलीज नसता केला तोच असता, आपण वेळ दिला असता, पण ते आता एकामागे एक चालू केलं त्यांनी, मग त्याला आपण थांबू शकत नाही ना.
हं. म्हणजे सिक्वेन्स करतोय तो.
सिरीज प्रमाणे त्यांनी चालू केले, सिरीज प्रमाणे.
हा, सिरीज प्रमाणे एक नंबर, दोन नंबर असं करतो.
हम्म, बरोबर.
म्हणजे उद्या तो त्याच्या मतानं काही करेल साहेब.
नाही नाही, म्हणजे हे तुम्हाला रेकॉर्डिंग थांबवलं.
नाही, काल सुद्धा मी सायबर क्राईमचे पी I Jadhav साहेब यांनाही काल निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं. परं परंतु परत एकदा का आज त्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्यात आला. विदर्भाचं राजकारण जे आहे त्या फेसबुकच्या माध्यमातून अशा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर आक्षेपार्ह व्हिडिओ टाकण्याचं काम आता आर एस एसनं छुप्या मार्गाने चालू केलेलं आहे, येऊन खेटायचं म्हणून त्यांनी अशा पद्धतीने आता व्हिडिओ टाकायचं. त्या संदर्भात आम्ही पोलीस उपायुक्त नवले साहेबांना, क्राईम ब्रँचचे डी सी पी नवले साहेब यांना आज भेटलो आणि आम्ही त्यांना त्या ठिकाणी सगळी परिस्थिती सांगितलेली आहे की अशा पद्धतीची जर व्हिडिओ बाळासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत येत असेल तर महाराष्ट्रामध्ये शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. लवकरात लवकर आपण त्या पेजवर कारवाई करा, ते व्हिडिओ डिलीट करा, अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून त्यांना दिलेली आहे. जर असं झालं नाही तर आम्ही लवकरात लवकर औरंगाबाद शहर बंद केल्याशिवाय राहणार नाही. या शहरातले रस्ते असतील, दुकानं असतील, बाजारपेठा असतील, हे सर्व आम्ही त्या ठिकाणी बंद करणार आहोत.